आताच ती एक दोन महिन्यापूर्वी तिचे वडील हे आमचे भूत अध्यक्ष आहेत ती जेव्हा या करियर मध्ये सुरुवात झालं तेव्हा ती पेढे घेऊन आली मी तिला पेढा भरवला आणि असं एक कौटुंबिक नातं असताना आणि तेव्हा तिचं करिअर सुरू झालं सात आठ ट्रीप इंटरनॅशनल झाल्या आणि ती आज आपल्यातून गेली आहे त्याच नक्की घरातलं एक सदस्य गेल्याच्या ज्या भावना असतात त्याच आहेत मैथिली पाटीलच्या जाण्यामुळे सर्वच नवा ग्रामस्थांना आणि सर्वच पंचक्रोशीतल्या सर्व मंडळींना आणि ज्यांना ज्यांना हे वृत्त कळलंय त्या सगळ्यांनाच ती दुःख झालेलं आहे एक तरुण वयातली मुलगी आपल्या प्रोफेशनमध्ये आत्ता कुठे प्रगतीच्या दिशेनं पुढे चालली आहे अशा वेळेला तिचं जाणं हे सगळ्यांच्याच दृष्टिकोनातून हळहळ व्यक्त करण्यासारखं आहे खरं तर अहमदाबादमध्ये जी दुर्घटना घडली त्यानंतर तिचं शव मिळेपर्यंत आयडेंटिफाय होईपर्यंत सगळ्यांनीच एका अर्थानं आपल्या भावनांना बाण घातला होता पण आज प्रत्यक्षरित्या तिचं पार्थिव पाहिल्यानंतर सगळ्याच कुटुंबियांचा आणि सगळे जे आप्तजन आहेत सगळ्यांच्या भावनांचा हा बाण फुटला पण निश्चितच हे दुःखातून सावरण्याची शक्ती सुद्धा त्यांना द्यावी अशीच इच्छा